आजची पिढी ही मोबाईलमध्ये गुंतलेली आहे, त्यामुळे मुलांमध्ये शारीरिक मानसिक आजारांचे प्रमाण वाढत आहे. सकस अन्न आणि व्यायामांचा अभाव ही त्यामागील प्रमुख कारणे असल्याचे अन्न आणि औषध प्रशासन उपायुक्त भुषण मोरे म्हणाले. केडगाव येथील भाग्योदय माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक क्रीडा मेळाव्याचे उद्घाटन मोरे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच मैदानी खेळ खेळले पाहिजेत. आपल्या शारीरिक क्षमता चांगल्या राहिल्यास अभ्यासातही मन लागते. आज खेळालाही ग्लोबलायझेशन प्राप्त झाल्याने खेळातही करिअरच्या अनेक संधी आहेत, त्यामुळे खेळालाही महत्त्व दिले पाहिजे असे यावेळी पुढे बोलताना मोरे म्हणाले. या प्रसंगी अन्न सुरक्षा अधिकारी डॉक्टर प्रदीप पवार, संस्थेचे सचिव रघुनाथ लोंढे, प्राचार्य ज्ञानदेव बेरड, जालिंदर कोतकर, पैलवान खैरे आदी उपस्थित होते. या क्रीडा मेळाव्यात धावणे, गोळाफेक, भालाफेक, उंच उडी, खो खो, मनोरंजनात्मक खेळ, संगीत खुर्ची, स्लो सायकलिंग, रांगोळी आदी स्पर्धेत विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.